आपण जे मोबाईलला वेळ देतो तो आपला नसतो, तो कुणाला तरी असतो, कुणाच्या तरी कामासाठी असतो. बॅलन्स आपण भरतो, मोबाईल विकत आपण घेतो, पण त्यात काम मात्र लोकांचे, दुसऱ्याच्यासाठी आहे. हा वेळ फक्त आणि फक्त आपला असला पाहिजे, लोकांचा नाही. सांगण्याचा उद्देश एवढाच की किती तळमळीनं करता, किती आत्मीयतेनं करता एखादी गोष्ट, ती तुम्हाला तशा पद्धतीनं ती मिळेल तुम्हाला. तुम्ही जेवढ्या आत्मीयतेनं मनातून माझ्यावर विश्वास ठेवून हे प्रशिक्षण पूर्ण करणार आहात त्यावेळी त्याचा बेनिफिट तुम्हाला चांगला होईल. थरथर होणं, दडदड होणं, लटलट होणं, भीती वाटणं, वेळेवर न आठवणं, भाषण प्रभावी न होणं, बोलता न येणं, भाषणाची तयारी करता न येणं, या कॉमन समस्या आहेत सगळ्यांच्याच. बरं, हे फक्त आपल्याच बाबतीत होतं आहे असं काही नाही, हे सगळ्यांचाच प्रॉब्लेम आहे. नव्वद टक्के लोकांचा प्रॉब्लेम आहे, नव्वद टक्के लोकांचा. म्हणजे आपण काही दुनियापेक्षा वेगळे नाहीत. बघा, तुमच्या गावात दहा टक्के लोक बोलतात, बाकी कोणीच बोलत नाही. तुमच्या शहरात जिथं राहताय तुम्ही, ज्या सोसायटीमध्ये राहताय तिथे पण चार दोन बोटावर मोजले आहेत की चार दोन लोक बोलतात, बाकीच्यांना कोणालाच नाही जमत. आपण सर्वसामान्यमधले आहोत, भाषण जमत नाही हे नव्वद टक्के लोकांचा प्रॉब्लेम आहे. आपण काही वेगळे नाही आहेत की इथं आल्यानंतर बरेच लोक म्हणतात नाही मला जमत नाही, हे लोक बोलत असतील, काही नाही, कुणीच बोलत नाही, कोणाला जमत नाही म्हणून एवढा वेळ काढून इथं आलेत. नाहीतर एवढा वेळ काढून कोण येणार आहे कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या तालुक्यातून? जमत नाही म्हणूनच आलेत. आणि म्हणून न जमणारे आपण सर्वजण आहोत. आणि म्हणून आपल्याला ती गोष्ट अवगत करण्यासाठी स्वतःला वेळ द्यायचा आहे. तो तीन दिवस आपण वेळ देणार आहे. आपण मोबाईलला वेळ दिला तो कोणासाठी तरी असतो. आपलं घर सुद्धा आपलं स्वतःसाठी नसतं, ते सुद्धा कोणासाठी तरी असतं. गेस्ट रूम बांधतो आपण, त्याच्यामध्ये गेस्ट रूम कोणासाठी आहे? गेस्टसाठी. हप्ते कोण भरतंय? आपण. आणि घर बांधताना गेस्टला फोन करून बघा, थोडे पैसे कमी पडलेत, एक पण गेस्ट देणार नाही. रूम बांधायची गेस्टला. आपल्याला काय, एक रूम झोपायला झाली, एक रूम किचनला झाली, बस झालं ना. स्वतःपुरतं लागतं काय? ठीक, पाहुणे आले तर त्यांना बसायला उठायला बैठक पाहिजे. पाहुण्याला पैसे मागून बघा बैठकीसाठी, देणार कुणीच नाही. म्हणजे हे जे आपण करत असतो ना, मी नेहमी सांगतो, दैनंदिन जीवनामध्ये आपण ज्या काही गोष्टी करत असतो त्यामध्ये नकळत आपण लोकांसाठी करत असतो.
हे नकळत आपल्याकडून लोकांसाठी होत आहे. पाहुण्यांसाठी बैठक हॉल बांधायचा आहे मस्तपैकी प्रशस्त, गेस्ट रूम बांधायची आहे, लोकांना चांगलं वाटावं म्हणून घर बाहेरून फ्रेश करायचं. चार पाहुणे आले तर बाहेर खुर्च्या टाकून बसायला मस्तपैकी पोर्चमध्ये जागा ठेवायची आहे, चांगलं गार्डन करायचं, मेंटेनन्स आपण करतोय. हे सगळं कळत नकळत आपण लोकांसाठी करतोय, लक्षात ठेवा. पण स्वतःसाठी करतोय का? वेळ सुद्धा आपण मोबाईलला देतो म्हणजे लोकांना वेळ देतो. चला पाहुण्याचा फोन आला, काय म्हणतायत ऐकून घेऊया, जायचंय, पाहुण्याचा फोन आलाय, मित्राचा फोन आलाय, पत्नीचा फोन आहे, मुलाचा फोन आहे. तुम्हाला येणारा प्रत्येक फोन हा तुमच्यासाठी नसतो, तो लोकांसाठी असतो, कोणासाठी तरी असतो. म्हणून फोन हा इतरांच्या कामाचा आहे, राहतोय तुमच्याकडं. खरं तर आपण सेवक आहे, लोकांचे कामं करणारे, त्यांच्यासाठी आपण मोठा फोन घेतोय ॲपलचा, लाख दीड लाखाचा, त्यांचे कामं करण्यासाठी. मग ते काम मुलाचं असेल, पत्नीचं असेल, नातेवाईकाचा असेल, मित्राचा असेल, बॉसचा असेल, मालकाचा असेल, नेत्याचा असेल, आपण फक्त कार्य करत राहतोय. म्हणून आपलं नाव आहे कार्य करता. कार्य करणारा तो कार्य करता. पण आपल्याला दुसऱ्याचं काम आपण करतोय, दुसऱ्याला वेळ आपण देतोय, स्वतःला वेळ कधी दिला? म्हणजे थोडं सिंहावलोकन करून बघा, आत्मपरीक्षण करून बघा. मी इतरांना वेळ देतो, पण मला स्वतःला कधी वेळ देतोय? म्हणजे बाहेरही कुठे एखादं प्रवचन ऐकायला बसलात, एखादं कीर्तन ऐकायला बसलात, एखादं लेक्चर ऐकायला बसलात, एखादं भाषण ऐकायचं बसलात, तर तुम्ही मोबाईल काढून लगेच सुरू करता मोबाईल. बरं ठीक आहे, कोणाचा नाही फोन येऊ द्या, तुम्ही सोशल मीडियावर सोशल मीडिया ओपन करताय, फेसबुक आहे, व्हॉट्सअप आहे, इन्स्टा आहे, यूट्यूब आहे, त्यावर कोणाचं तरी रील बघत बसताय. त्या यूट्यूबवरून, त्या सोशल मीडियावरून कोणाला तरी लाईक मिळणार आहे, कोणाचा तरी व्ह्यूज वाढणार आहे, कोणाचा तरी सबस्क्रायबर्स वाढणार आहेत, बघणारे तुम्ही आहेत, त्यांचे कार्यकर्ते तुम्ही आहेत. आपण कोणाचे तरी कार्यकर्ते असतो. जरा स्वतःच स्वतःचा कार्यकर्ता होता येतं का हे पाहायचं आहे आपल्याला तीन दिवसात, आणि म्हणून त्याला वेळ द्यायचा नाही.